नमस्कार बालमित्रांनो, आज आपण वाचन पाठ क्रमांक दोन पाहणार आहोत. क म ल आ घ र ब इ ई या अक्षरगटावर आधारित वाक्यवाचन आज आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. ओके, चला तर पाहूयात वाचन पाठ मामा. मामा आला, काल मामा घरी आला, काल मामा कामाला घरी आला, काल लाला मामा कामाला घरी आला, अशी इथं वाक्य दिलेली आहेत. तर बालमित्रांनो, आज आपण पूर्ण विरामांचा सुद्धा अभ्यास पाहणार आहोत. पहिलं वाक्य मामा आला, वाक्य पूर्ण झाल्यानंतर पूर्ण विराम दिलेला आहे. त्याच पद्धतीने प्रत्येक वाक्य पूर्ण झाल्यावर आपल्याला पूर्ण विराम द्यायचा आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यानंतर पहा वाचन पाठ कमला. तर पहा, कमला आली कामाला आली, कमलाबाई घर बघ, कमलाबाई काम कर, अशी वाक्य आहेत. वाक्य आपल्याला योग्य वेगात आरोह अवरोहासह वाचन करायचे आहेत. वाक्य पूर्ण झाल्यानंतर पूर्ण विराम न विसरता आपल्याला द्यायचा आहे. तर या वाचन पाठाचा सराव भरपूर करा. तुम्हीही एक दोनदा ही वाचनपाठ वाचा. ओके, वाचनपाठ इरकल. रीमा लीला लाल इरकल बघ, रीमा लीला लाल इरकल घाला, रीमा लीला मामा काकाला रामराम करा, आई माई लीला रीमाला बघा. तर पहा, इथं स्वल्पविरामाची सुद्धा ओळख दिलेली आहे. रीमा आणि लीला समान जातीचे शब्द आहेत, म्हणजे मुलींची नाव आहेत, त्यांच्यामध्ये स्वल्पविराम देण्यात आलेला आहे. ओके, आणि वाक्य पूर्ण झाल्यावर कोणतं विरामचिन्ह दिलंय? बरोबर, पूर्णविराम दिलेला आहे. ही वाक्य लिहा, विरामचिन्हासह वाक्य लिहा आणि वाचा. ओके, चला पुढे तुमच्यासाठी खास स्वाध्याय दिलेला आहे. चित्राऐवजी चित्राचे नाव लिहून वाक्य पुन्हा लिहा. हे हा स्वाध्याय तुम्हाला वहीत सोडवायचा आहे. इथं पहा, वाक्य दिले आई आणि एक चित्र दिले आणि बघ लिहिलंय. चित्र आहे घराचं, वाक्य होईल आई घर बघ. चित्राऐवजी चित्राचं नाव लिहून ही वाक्य तुम्हाला वहीमध्ये पूर्ण करायची आहेत आणि शाळेच्या ग्रुपवर पाठवायची आहेत. ओके, वाचा व लिहा. तर या ठिकाणी तुम्हाला वाचण्यासाठी आणि लिहिण्यासाठी काही वाक्य या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. तर ही वाक्य वाचा, लिहा आणि तुमचा जो वाचनाचा व्हिडिओ आहे तो तुमच्या शाळेच्या ग्रुपवर पाठवा आणि लेखन करताना दुरेगीत करा.
ओके, तर बालमित्रांनो, या ठिकाणी ई म्हणजे पहिली वेलांटी, ई म्हणजे दुसरी वेलांटी हे स्वर जोडून अर्थपूर्ण शब्द बनवायचे आहेत. या ठिकाणी काही शब्द देण्यात आलेले आहेत, पण हे शब्द देत असताना ई ई हे स्वर गाळलेले आहेत. तर योग्य ठिकाणी योग्य स्वर जोडून अर्थपूर्ण शब्द तुम्हाला बनवायचे आहेत, वहीत लिहायचे आहेत. शब्द लिहिलेल्या वहीचा फोटो काढायचा आणि तो शालेय ग्रुपवर पाठवायचा आहे. ओके, तर बालमित्रांनो, या ठिकाणी सरावासाठी काही वाक्य देण्यात आलेले आहेत. तर ही वाक्य सुंदर हस्ताक्षरामध्ये दुरेगी वहीत लिहा आणि या वाक्य वाचनांचा व्हिडिओ ऑडिओ काढा आणि तो तुमच्या शालेय ग्रुपवर पाठवा. तुमच्या वाचनातील लेखनातील चुका तुमचे वर्गशिक्षक तपासतील आणि तुम्हाला मार्गदर्शन करतील. चुकलेले शब्द पुन्हा लिहा, पुन्हा वाचा असा सराव करा, जेणेकरून आपण लवकरात लवकर निपुण होऊयात. आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा, कारण आपल्यासोबत आपल्या मित्रमैत्रिणींनासुद्धा आपल्याला निपुण करायचं आहे. आपली शाळा, आपला वर्ग, आपला गाव, आपला तालुका, आपला जिल्हा आपण लवकरात लवकर निपुण करूया आणि निपुण होऊयात. Okay, thank you.